तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत करतोय आपल्या शाखाभाईच्या नवीन एका धमाकेदार अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही थंबनेलवरनं आणि टायटलवरनं समजलं असालच की आज आपण कोणत्या टॉपिकवरती बोलणार आहोत किंवा आज आपण कोणत्या कलाकाराची बायोग्राफी घेऊन आलेलो आहोत. तर आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला YouTube कलाकार, सर्वात जास्त फेमस झालेला सिंगर, या सिंगरचा आवाज आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या भरपूर असा प्रत्येक घराघरात प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये घुमत आहे, गाजत आहे. तो सिंगर म्हणजेच Roshan Ravte. तर आज आपण रोशन रावतेची संपूर्ण बायोग्राफी आजच्या आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आजचा आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आजचा आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि तुम्हाला बघायला मजा येणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपला पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या शाखाबाईचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलला आता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग शक्ती रोटी कॅची खोटी, आज आपण आजच्या आपल्या व्हिडिओमधून आपण रोशन रावतेची बायोग्राफी जाणून घेऊया.
मेरा नाम शाका है.
तर स्टार्टिंगलाच रोशन रावतेचं पूर्ण नाव आहे रोशन भाऊ रावते. तर रोशन रावतेचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेला आहे.
तर रोशन रावतेच्या गावाबद्दल आपण बोलायला गेलो तर रोशन रावतेचे गाव आहे पालघर जिल्ह्यातील पालघर तालुक्यातील मुक्काम पोस्ट खामलोली हे रोशन रावतेचे गाव आहे. आता आपण रोशन रावतेच्या शिक्षणाबद्दल बोलायला गेलो
तर नूतन विद्यालय बहाडोले येथून रोशन रावतेने आपली दहावी कंप्लीट केलेली आहे. त्याच्यानंतर Lal Bahadur high school junior college Manor येथून रोशन रावतेने आपली बारावी कंप्लीट केलेली आहे.
आता आपण रोशन रावतेच्या कुटुंबाबद्दल बोलायला गेलो
तर रोशन रावतेचे वडिलांचे नाव आहे भाऊ मर्या रावते आणि रोशनच्या आईचे नाव आहे भावना भाऊ रावते. तसेच रोशनच्या बहिणीचे नाव आहे रुचिता भाऊ रावते.
मित्रांनो, रोशनच्या बहिणीचे लग्न झालेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोशनची आई या जगात नाही मिळत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोशन रावतेचे लग्न. तर आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की रोशन रावतेचे लग्न झालेलं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये चौदा एप्रिल रोजी रोशन रावतेचे लग्न झालेलं आहे आणि रोशनच्या बायकोचे नाव आहे दीपाली पाडेकर. चला तर आता आपण जाणून घेऊया की रोशन रावतेच्या सिंगिंगला कधीपासून सुरुवात झाली, रोशन रावतेने पालघरमध्ये आतापर्यंत किती गाणे गायलेले आहेत आणि रोशन रावते आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एवढा फेमस कसा काय झाला.
मित्रांनो, पहिले तर रोशन रावतेची बँजो पार्टी आहे आणि त्या बँजो पार्टीमध्ये रोशन रावते कीबोर्ड वाजवायचे आणि कीबोर्ड सोबत सिंगिंग पण करायच्या आणि सकाळी उठून रोशन रोज रियाज करायचा. अशा प्रकारे रोशनचा आवाज सुरेख, मधुर आणि गोड झाला.
याच्यानंतर मित्रांनो, रोशन रावतेला सुमित म्युझिक या चॅनलकडनं त्यांच्या गावठी गाण्यामध्ये रोशन रावतेला सिंगिंग करण्याची संधी भेटली. त्या गाण्याचे नाव होतं पोरी हाय सुंदर माल. हे गाणं झाल्यानंतर परत रोशन रावतेला सुमित म्युझिक यांच्याचकडनं दुसऱ्या गाण्यामध्ये त्यांच्या गावठी गाण्यामध्ये सिंगिंग करण्याची संधी भेटली. त्या दुसऱ्या गाण्याचे नाव होतं होशील का राजाची राणी. या दोन गाण्यांना पालघरमध्ये बऱ्यापैकी असा सपोर्ट भेटलेला होता त्यावेळेस.
पण तरीही रोशन रावते अजूनही लोकांसमोर आला नव्हता. त्याच्यानंतर रोशन रावतेला हळूहळू एक दोन सॉंग्स भेटत गेले.
आणि याच्यानंतर रोशन रावतेला सर्वात मोठा चान्स भेटला तो म्हणजे विशाल काटेला यांच्या गाण्यामध्ये सिंगिंग करण्याचा.
विशाल काटेला यांचं आजकालच्या पोरांचं कोंबडं केस या गाण्यामध्ये रोशन रावतेने सिंगिंग केलेली होती. या गाण्यामध्ये रोशन रावतेने एवढी सुंदर सिंगिंग केलेली होती की हे गाणं बघता बघता पालघरमध्ये भरपूर असं व्हायरल झालं. या गाण्याने बघता बघता चौदा मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज क्रॉस केले.
मित्रांनो, आजकालच्या पोरांचे कोंबडं केस हे गाणं व्हायरल झाल्यानंतर परत रोशन रावतेला विशाल काटेला यांच्या दुसऱ्या गाण्यामध्ये सिंगिंग करण्याची संधी भेटली. त्या गाण्याचे नाव होतं चलग सोनू तारपानाचा आहे. चलग सोनू तारपानाचा हे गाणं पालघरमध्ये यूट्यूबवरती अपलोड होताच हे गाणं एवढं व्हायरल झालं पालघरमध्ये, एवढं व्हायरल झालं की प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, प्रत्येकाच्या लग्नामध्ये चलग सोनू तारपानाचा हेच गाणं वाजत होतं.
चलग सोनू तारपानाचा या गाण्याने रोशन रावतेची ओळख पालघरमध्ये करून दिली.
या गाण्यानंतर रोशन रावते पालघरमध्ये भरपूर असा फेमस झाला. रोशन रावतेला भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये सिंगिंग करण्याची संधी भेटू लागली. सध्या आपण बघायला गेलो तर रोशन रावतेने त्याचा आवाज भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये दिलेला आहे आणि रोशनच्या आवाजातले भरपूर असे गाणे पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत.
तर रोशनच्या आवाजातलं आणि पालघरमधलं सर्वात जास्त हिट गाणं सांगायचं गेलं तर ते गाणं आहे तल्यात पाणी डुलं आणि लांब लांब केस. तल्यात पाणी डुलं या गाण्याने आतापर्यंत बावीस मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत आणि लांब लांब केस या गाण्याने आतापर्यंत छत्तीस मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत. तर रोशन रावतेच्या आवाजातलं आणि पालघरमधलं सर्वात जास्त हिट गाणं आहे ते म्हणजे तल्यात पाणी डुलं आणि लांब लांब केस. तर मित्रांनो, अशी होती रोशन रावतेची बायोग्राफी. आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून दाखवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर रोशन रावतेची बायोग्राफी तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच आपल्या शाखाभाईचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलला आता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बाकी अजून जर तुम्हाला कोणत्या कलाकाराची बायोग्राफी हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, नक्कीच मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. बाकी असेच नवनवीन शाखाभाईची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलला तुम्ही आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.